न्यायालयाच्या आदेशानुसार ठरल्याप्रमाणे अरविंद केजरीवाल यांनी सरेंडर केलं आणि त्यांना पुन्हा एकदा तुरुंगात जावं लागलं. मात्र तुरुंगात जाण्या अगोदर अरविंद केजरीवाल यांनी त्यांच्या समर्थकांसाठी एक संदेश दिलेला आहे, ज्या संदेशातून त्यांनी गयावया केलेली आहे, विनंती केलेली आहे, विनवणी केलेली आहे आणि स्वतःवर कसा अन्याय होत आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. मित्रांनो, तुरुंगामध्ये गेल्यानंतर अनेक नेत्यांच्या छातीमध्ये दुखायला लागतं, पोटात दुखायला लागतं आणि मग या दुखण्याचं कारण करून हे भ्रष्ट नेते रुग्णालयामध्ये जाऊन मजा करतात. मात्र अरविंद केजरीवाल यांना ही सूट सुद्धा मिळत नाहीये आणि म्हणूनच अरविंद केजरीवाल हवालदिल झालेले आहेत. तुरुंगात जाण्या अगोदर एक व्हिडिओ प्रसारित करत त्यांनी आपल्या मनातल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्यांना असं वाटलेलं आहे की आपण हे सगळं बोलल्यानंतर आपल्याबद्दल देशभरामध्ये सहानुभूतीची प्रचंड लाट निर्माण होईल. म्हणजे जशी महाराष्ट्रामध्ये नाही का हो उद्धव ठाकरेंसाठी सहानुभूतीची प्रचंड लाट आहे वगैरे वगैरे वगैरे, तसं काहीसं अरविंद केजरीवाल यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी एक व्हिडिओ प्रसारित केला. मित्रांनो, आधी हा व्हिडिओ बघून घ्या, मग ह्या व्हिडिओवर आपण बोलूया. बघूया अरविंद केजरीवाल आपल्या व्हिडिओमधून काय म्हणत आहेत.
माननीय सुप्रीम कोर्ट ने मुझे चुनाव प्रचार करने के लिए इक्कीस दिन की मोहलत दी थी. कल इक्कीस दिन पूरे हो रहे हैं. परसों मुझे सरेंडर करना है. परसों वापस मैं तिहाड़ जेल चला जाऊंगा. मुझे नहीं पता ये लोग इस बार कब तक मुझे जेल में रखेंगे, पर मेरे हौसले बुलंद हैं. देश को तानाशाही से बचाने के लिए जेल जा रहा हूं, इसका मुझे फक्र है. इन्होंने मुझे कई तरह से तोड़ने की कोशिश की, झुकाने की कोशिश की, मुझे चुप करने की कोशिश की, लेकिन ये सफल नहीं हुए. जब मैं अभी जेल में था तो इन्होंने कई तरह से मुझे प्रताड़ित किया. इन्होंने मेरी दवाइयाँ रोक दी. मैं बीस साल से सीरियस डायबिटीज़ यानी शुगर का मरीज हूँ. पिछले दस साल से मुझे रोज़ इंसुलिन के इंजेक्शन लगते हैं. रोज़ मेरे पेट में चार बार इंजेक्शन लगते हैं. जेल में इन्होंने कई दिन मेरे इंसुलिन के इंजेक्शन बंद कर दिए. मेरी शुगर तीन सौ सवा तीन सौ तक पहुंच गई. इतने दिन तक शुगर इतनी हाई रहे तो किडनी और लिवर खराब हो जाते हैं. पता नहीं ये लोग क्या चाहते थे, इन्होंने ऐसा क्यों किया. जेल में मैं पचास दिन था. इन पचास दिनों में मेरा छः किलो वजन कम हो गया. जब मैं जेल गया तब मेरा वजन सत्तर किलो था, आज चौंसठ किलो है. जेल से छूटने के बाद भी वजन नहीं बढ़ रहा. डॉक्टर कह रहे हैं कि यह शरीर में किसी बड़ी बीमारी का भी संकेत हो सकता है. कई टेस्ट करवाने की ज़रूरत है. मेरे यूरिन में भी कीटोन लेवल बहुत ज़्यादा हो गया है. परसों मैं सरेंडर करूंगा. सरेंडर करने के लिए लगभग दोपहर तीन बजे अपने घर से निकलूंगा. हो सकता है ये इस बार मुझे और ज़्यादा प्रताड़ित करें, लेकिन मैं झुकूंगा नहीं.
आप अपना ख्याल रखना, मुझे जेल में आपकी बहुत चिंता रहती है। आप खुश रहेंगे तो आपका केजरीवाल भी खुश रहेगा। मैं बेशक आपके बीच नहीं होऊंगा, लेकिन आप चिंता मत करना, आपके सारे काम चलते रहेंगे। मैं चाहे जहां रहूं, अंदर रहूं, बाहर रहूं, दिल्ली के काम नहीं रुकने दूंगा। आपकी फ्री बिजली, मोहल्ला क्लिनिक, अस्पताल, फ्री दवाइयाँ, इलाज, महिलाओं के लिए फ्री बस यात्रा, चौबीस घंटे बिजली और भी सारे काम चलते रहेंगे। और लौट के हर माँ बहन को हर महीने हजार रुपए देने की भी शुरुआत करूंगा। मैंने हमेशा आपके परिवार का बेटा बन के अपना फर्ज निभाया है। आज मैं अपने परिवार के लिए आपसे कुछ मांगना चाहता हूं। मेरे माता पिता बहुत बुजुर्ग हैं, मेरी माँ बहुत बीमार रहती हैं, मुझे जेल में उनकी बहुत चिंता रहती है। मेरे पीछे से मेरे माता पिता का ख्याल रखना, उनके लिए दुआ करना, भगवान से प्रार्थना करना। दुआ में बड़ी ताकत होती है। आप मेरी माँ के लिए रोज़ प्रार्थना करेंगे तो वो ज़रूर स्वस्थ रहेंगी। मेरी पत्नी सुनीता बहुत मजबूत हैं, उन्होंने ज़िंदगी के हर मुश्किल वक्त में मेरा साथ दिया है। जब मुश्किल वक्त आता है तो पूरा परिवार एकजुट हो जाता है। आप सबने मुश्किल वक्त में मेरा बहुत साथ दिया है। हम सब मिलके तानाशाही से लड़ रहे हैं। देश को बचाने के लिए यदि मुझे कुछ हो जाए, यदि मेरे प्राण भी चले जाएं, तो गम मत करना। आपकी प्रार्थनाओं की वजह से ही आज मैं जिंदा हूं और आगे भी आपका आशीर्वाद मेरी रक्षा करेगा। अंत में बस ये कहना चाहता हूं, भगवान ने चाहा तो आपका ये बेटा बहुत जल्द वापस आएगा। जय हिंद।
तर मित्रांनो, हे आहेत दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, ज्यांचं म्हणणं असं आहे की modi सरकार, भाजप सरकार, केंद्र सरकार माझ्या विरोधामध्ये षडयंत्र करून मला तुरुंगात पाठवत आहे. मात्र माझा निश्चय दृढ आहे, देशाला तानाशाहीपासून वाचवण्यासाठी मी तुरुंगामध्ये जातोय. अहो, देशाच्या तानाशाहीला वाचवण्यासाठी मी तुरुंगामध्ये जातोय हे तुमचं म्हणणंच खोटं आहे केजरीवाल, कारण तुम्ही मद्य विक्री धोरण घोटाळ्यामध्ये आत जात आहात, ज्या घोटाळ्याच्या आरोपात अगोदरच तुमचे साथीदार आतमध्ये आहेत, म्हणजे संजय सिंग, मनीष सिसोदिया यांनी याच मद्य विक्री धोरणाच्या आरोपांच्या घोटाळ्यामध्ये तुरुंगवाऱ्या केलेल्या आहेत. अरविंद केजरीवाल यांचं म्हणणं असं आहे की मी तुरुंगामध्ये जात आहे याचा मला अत्यंत गर्व आहे. अहो, ज्या गोष्टीची लाज वाटायला हवी त्याचा गर्व का म्हणून बाळगायचा बरं? कारण तुम्ही काही देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये तुरुंगामध्ये जात नाही आहात, तर तुम्ही घोटाळ्याच्या आरोपामध्ये तुरुंगात जात आहात. बरं, हा घोटाळा सुद्धा थोडा थिडका नाहीये, तर हा करोडो रुपयांचा घोटाळा आहे. अरविंद केजरीवाल यांचा आरोप आहे की मला तुरुंगामध्ये झुकवण्याचे, गप्प बसवण्याचे, मला तोडण्याचे अनेक प्रयत्न केले गेले, मात्र ते सर्वच्या सर्व प्रयत्न असफल राहिले. अहो, जर ते प्रयत्न असफल राहिले तर मग बाहेर येऊन तुमची ही रडारड कशासाठी चालू आहे? बरं, यामध्ये अरविंद केजरीवाल इतकं धादांत खोटं बोलतात की ज्याला सीमाच नाही. अरविंद केजरीवाल यांचं म्हणणं असं आहे की मी वीस वर्षांपासून सिरियस डायबिटीज पेशंट आहे, सिरियस शुगर पेशंट आहे आणि मला दहा वर्षांपासून दिवसाला किमान चार वेळा पोटामध्ये इन्सुलिनचे इंजेक्शन्स घ्यावे लागतात आणि गेल्या पन्नास दिवसांपैकी काही दिवस तुरुंगात असताना या लोकांनी मला इन्सुलिनचं इंजेक्शन घेऊ दिलेलं नाहीये. त्यामुळे माझ्या किडनीवर परिणाम होऊ शकतो, माझ्या लिव्हरवर परिणाम होऊ शकतो. बरं, माझं वजन आता कमी होत चाललेलं आहे. मी आधी सत्तर किलोचा होतो, आता चौसष्ट किलोचा झालेलो आहे. मी गेल्या एकवीस दिवसांपासून तुरुंगाच्या बाहेर आहे तरीही माझं वजन वाढत नाहीये. चौसष्ट किलो होतं तर चौसष्ट किलोच आहे. केजरीवाल हे बोलून इथेच फसले आणि त्यांनी सिद्ध केलं की ते किती मोठे खोटारडे आहेत. मित्रांनो, वीस वर्षांपासून मला शुगर आहे असं केजरीवाल म्हणतात. आता एक ती साधी गोष्ट, ज्या लोकांना शुगरचा आजार आहे किंवा ज्या लोकांना शुगर ह्या आजाराविषयी म्हणजे डायबिटीज विषयी थोडीशी जरी माहिती असेल तर त्यांना एक गोष्ट नक्कीच माहीत असेल की ज्याला कोणाला शुगरचा त्रास आहे त्याला दर चार तासाने काहीतरी खावं लागतं आणि हा डॉक्टरांनी दिलेला सल्ला असतो. पथ्य पाणी खूप गंभीरपणे सांभाळावं लागतं, स्वतःच्या तब्येतीवर आरोग्यावर खूप नियंत्रण ठेवावं लागतं, नियमित व्यायाम करावा लागतो, तुमचा आहार अत्यंत सकस ठेवावा लागतो. याशिवाय तुम्हाला डायबिटीसच्या गोळ्या घ्याव्या लागतात. प्रसंगी जर खरंच शुगर खूप वाढलेली असेल तर इन्सुलिनचे इंजेक्शन्स घ्यावेच लागतात. मात्र अरविंद केजरीवाल म्हणतात की यांना वीस वर्षांपासून शुगर आहे आणि हे अण्णा आंदोलनामध्ये सहभागी होते, हे उपोषणाला बसलेले होते. अहो, कुठला शुगर पेशंट उपोषण करू शकेल हो? दर चार तासाने तुम्हाला काहीतरी खावं लागतं. म्हणजे मग अरविंद केजरीवाल यांनी उपोषणाच्या दरम्यान दर चार तासाला काहीतरी खाल्लेलं आहे किंवा अरविंद केजरीवाल खोटं बोलत आहेत की त्यांना वीस वर्षांपासून शुगर आहे. अरविंद केजरीवाल यांचं म्हणणं असं आहे की आता त्यांच्या युरिन मधली कीटोन लेवल सुद्धा खूप हाय झालेली आहे. केजरीवाल साहेब, रात्री लवकर झोपावं, रात्री पाणी जास्त प्यावं. आता ते पाणी कशात जास्त टाकावं हे काय आम्ही तुम्हाला सांगावं का बरं? तुम्हीच ते मद्य विक्री धोरण आणलं होतं ना. आता इतकी फोकटाची दारू जर तुम्ही दिल्लीमध्ये वाटणार असाल तर साहजिक आहे थोडासा प्रसाद तुम्ही त्याचा घेणारच आहात. अहो, पण आपण शुगर पेशंट आहोत, आपण हे करायला नको एवढी तरी तुम्हाला जाण असायला हवी ना. असो, तुम्ही काहीही खा प्या, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, मात्र रडारड करू नका एवढीच आमची विनंती आहे. अरविंद केजरीवाल यांचं म्हणणं असं आहे की मी जेलमध्ये असलो तरी जेलमध्येही मला तुमची प्रचंड काळजी आहे, त्यामुळे तुम्ही कृपया खुश राहा. तुम्ही जर खुश असाल तर तुमचा केजरीवाल पण आतमध्ये तुरुंगामध्ये खुश असेल. अहो, दिल्लीची जनता खुशच आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा आतमध्ये खुश राहा, वेळेवर तुमची इन्सुलिनची इंजेक्शन्स घ्या, नियमित व्यायाम करा, तुमची शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्याचे सर्व प्रयत्न करा. पुढे अरविंद केजरीवाल असं म्हणतात की मी तुरुंगात असलो तरीही दिल्लीची कामं थांबणार नाहीत. म्हणजे रस्ते, पाणी, वीज या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचण्यात कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही. मित्रांनो, एक गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक महानगरपालिका अशा आहेत जिथे सध्या प्रशासक नेमण्यात आलेले आहेत, म्हणजेच जिथे नगरसेवक नाहीयेत, स्थायी समिती नाहीये, महापौर नाहीये, उपमहापौर नाहीये, तरी देखील त्या शहरांमध्ये रस्ते, पाणी, वीज यांची कामं नित्य नियमाने होतच आहेत की तिथे कुठे अडलेलं आहे काही. त्यामुळे अरविंद केजरीवाल हा जो कांगावा करत आहेत की ते जर तुरुंगात गेले तर दिल्ली ठप्प पडेल किंवा दिल्ली बंद होईल, असं काहीही होणार नाही. दिल्लीची कामं ही केजरीवाल असो किंवा नसो ती होतच राहणार आहेत. त्यामुळे अरविंद केजरीवाल यांनी उगाचच उद्धव ठाकरे यांच्यासारखी सिंपती गोळा करण्याचा अजिबातच प्रयत्न करू नये. उद्धव ठाकरे यांनी तरी महाराष्ट्रामध्ये दुसरं काय केलेलं आहे? अरविंद केजरीवाल आपल्या तब्येतीचं कारण देतात, मी शुगर पेशंट आहे असं म्हणतात, तर उद्धव ठाकरे म्हणतात माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं. तिकडे अरविंद केजरीवाल म्हणतात की बघा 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 मी दिल्लीकरांना फुकट पाणी दिलं, फुकट वीज दिली. इकडे उद्धव ठाकरे तोच कांगावा करतात की बघा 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 मी शेतकऱ्यांचं सगळं कर्ज माफ करून टाकलं. खरं तर ह्या दोघांनीही जनतेला काहीही दिलेलं नाहीये आणि हे जनता जाणून आहे. मात्र आपण जनतेसाठी खूप काही केलेलं आहे असं उद्धव ठाकरे आणि अरविंद केजरीवाल नेहमीच बोंब मारत असतात. मित्रांनो, आश्चर्य म्हणजे हे आहे की आपल्याकडची जनता सुद्धा यांच्या भूलतापांना बळी पडते. असो, उद्याचा एकच दिवस मध्ये आहे, परवा तर अशा वेळेपर्यंत म्हणजे या वेळेपर्यंत अर्धे अधिक निकाल स्पष्ट झालेले असतील. देशामध्ये ठिकठिकाणी अरण्य रुदन सुरू झालेलं असेल, ईव्हीएमच्या नावाने बांगड्या फोडण्यात येतील. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी ईव्हीएमच्या नावाने आरडाओरड होणार आहे आणि परत एकदा सहानुभूती मिळवण्यासाठी हे नेते वेगळा काहीतरी विषय घेऊन आपल्या समोर येणार आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, भरपूर सहकार्य करा. bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स, राजकीय बातम्या रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.